हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Mh05 Auto Vlogs वरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे ज्यांच्याकडे रिक्षा आहे किंवा टू व्हीलर किंवा कुठलीही गाडी असेल, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे. कारण मित्रांनो, केंद्रीय वाहतूक मंत्रालयाने नवीन नियम जो आहे तो लागू केला आहे आणि त्या नियमाबद्दल आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर मित्रांनो, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुमच्या गाडीला असणं खूप महत्वाचं झालेलं आहे. जर तुमच्याकडे ते नंबर प्लेट नसेल तर मित्रांनो, कशा प्रकारे ही नंबर प्लेट मागवायची, म्हणजे कशा प्रकारे बुक करायची आणि जर ही नंबर प्लेट तुमच्याकडे नसेल तर तुमच्या गाडीला किती फाईन बसू शकतो आणि मित्रांनो, तुम्हाला HSRP किती तारखेच्या आत बसवावी लागेल ते देखील तुम्हाला मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ विना स्किप करता पूर्ण बघा आणि तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली अपलोड केले जातात. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, तुमच्या गाडीला HSRP असणं खूप महत्वाचं आहे. तर मित्रांनो, HSRP म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. तर मित्रांनो, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जे तुमच्या गाडीला, तुमची कुठलीही गाडी असेल, रिक्षा असेल, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ट्रक असेल, ऑल कुठलीही गाडी असेल तर त्या गाडीला ही नंबर प्लेट असणं खूप महत्वाचं आहे. कारण ते आता मित्रांनो कंपल्सरी झालेलं आहे. तर मित्रांनो, दोन हजार एकोणीस नंतरच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यांना तुम्हाला ह्या HSRP बघायला भेटतील. पण मित्रांनो, आता असा नियम निघाला आहे की दोन हजार एकोणीसच्या ज्या अगोदरच्या ज्या गाड्या आहेत त्यांना देखील ह्या HSRP बंधनकारक झालेला आहे. त्यांच्या देखील गाड्यांना हे नंबर प्लेट असणं खूप महत्वाचं झालेलं आहे. तर मित्रांनो, अगोदर फक्त दोन हजार एकोणीस नंतरच्याच गाड्यांना हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं बंधनकारक होतं. पण मित्रांनो, आता नवीन नियमानुसार दोन हजार एकोणीस पूर्वीच्या गाड्यांना देखील हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावणं अनिवार्य झालेलं आहे. तर मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हाय सिक्युरिटी नंबर प्लेट जर बसवली नाही तर साधारणतः एक हजार रुपयापर्यंत वाहनधारकांना दंड बसू शकतो. त्यामुळे मित्रांनो, हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नक्की बसवा. त्यामुळे मित्रांनो, नवीन नियमानुसार तुम्हालाही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट तुमच्या गाडीला बसवणं बंधनकारक आहे. तर मित्रांनो, या नंबर प्लेटमुळे वाहनधारकाची सुरक्षा योग्य प्रकारे होऊ शकेल असा दावा वाहतूक प्रशासनाने केलेला आहे. तर मित्रांनो, ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेट मागवण्यासाठी, बुक करण्यासाठी तुम्हाला Maharashtra H S R P dot com या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. तिथे सांगितलेली माहिती पूर्ण भरायची आहे आणि तर ती नंबर प्लेट मित्रांनो तुम्हाला नव्वद दिवसाच्या आत भेटली जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर Maharashtra H S R P dot com या वेबसाईटवर जाऊन लवकरात लवकर नंबर प्लेट मागवा आणि तुमच्या गाडीला लावा.
कारण मित्रांनो, एक एप्रिल पासून दंड चालू होणार आहे. त्या अगोदर मित्रांनो, तुम्हाला ही नंबर प्लेट मागून तुमच्या गाडीला लावायची आहे. मित्रांनो, हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट अशा प्रकारे असते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही आहे हाय सिक्युरिटी नंबर प्लेट, जे की तुम्हाला तुमच्या गाडीला जर नसेल अशी नंबर प्लेट तर तुम्हाला तुमच्या गाडीला लावायची आहे. मित्रांनो, भरपूर रिक्षावाले असे देखील आहेत ज्यांच्याकडे ही नंबर प्लेट आहे, ज्या की आता नवीन नवीन रिक्षा घेतलेल्या आहेत, पण त्यांच्याकडे ही नंबर प्लेट आहे, पण अं, त्यांनी काय केलेलं आहे, ती लावलेली नाही, त्यांनी घरात ठेवलेली आहे. तर अं, असं करू नका मित्रांनो, ती जे नंबर प्लेट आहे ती गाडीला बसवून घ्या. अं, दोन्ही साईडने पाठी पण समोर पण दोन नंबर प्लेट भेटलेले आहेत, तर त्या दोन्ही नंबर प्लेट तुम्ही अं, अशा प्रकारे बसवून घ्या तुमच्या रिक्षाला. कारण मित्रांनो, अशी ही जर नंबर प्लेट दिसली नाही, अं, एक एप्रिलच्या नंतर जर ही नंबर प्लेट दिसली नाही तर अं, तिथून पुढे तुम्हाला दंड बसू शकतो. त्यामुळे मित्रांनो, ही नंबर प्लेट बसवायला विसरू नका आणि नंबर प्लेट नक्की बसवून घ्या. भरपूर रिक्षावाले असे देखील आहेत ज्यांच्याकडे नंबर प्लेट आहेत, पण त्यांनी काढून घरी ठेवलेलं आहेत आणि समोर असं रेडियम केलेलं आहे नंबरचं, समोर पण आणि पाठी पण. तर मित्रांनो, हे आता चालणार नाहीये. अं, त्यासाठी तुम्हाला ही हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच लागेल. जर ही नंबर प्लेट तुम्ही घरी ठेवलेली असेल किंवा काढून ठेवलेली असेल तर ती नंबर प्लेट लावून घ्या मित्रांनो, कारण एक एप्रिल पासून याच्यावर दंड बसू शकतो. त्यामुळे मित्रांनो, हे नंबर प्लेट लावायला विसरू नका. आता रेडियम वगैरे काही चालणार नाहीये. तर मित्रांनो, तुमच्या गाडीला देखील फॅन्सी नंबर प्लेट असेल तर ती काढून टाका आणि हाय सिक्युरिटी नंबर प्लेट लावा, नाहीतर मग एक एप्रिल पासून तुम्हाला दंड नक्की बसणार. तर मित्रांनो, अगोदरच धंदा पाणी नाही आणि आता परत या हाय सिक्युरिटी नंबर प्लेटसाठी हजारो पाचशे रुपये खर्च करावे लागतील. तर असं मित्रांनो, हे नवीन जो नियम आहे त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन अ, महत्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती डेली अपलोड केले जातात. मित्रांनो, तुम्ही आपलं व्हॉट्सअप चॅनल जर जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते आपलं व्हॉट्सअप चॅनल जॉईन करू शकता. तिथे देखील खूप महत्वाच्या गोष्टी शेअर केल्या जातात. मित्रांनो, चला भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.